Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
पुष्पाताई दगडे यांनी रक्तदान शिबिराला भेट दिली, नागरिकांशी साधला संवाद. karjat परिवर्तन विकास आघाडीच्या नगराध्यक्ष उमेदवारांचा सामाजिक उपक्रमांना पाठिंबा. karjat नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इतर मित्र पक्षांची संयुक्त karjat परिवर्तन विकास आघाडी सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेत आहे. परिवर्तन विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ पुष्पाताई दगडे यांनी आज karjat शहरातील शनी मंदिर येथे सद्गुरू श्री अनिरुद्ध उपासना केंद्र कर्जततर्फे आयोजित रक्तदान शिबिराला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी रक्तदाते, कार्यकर्ते तसेच उपस्थित महिलांशी संवाद साधून त्यांचे कौतुक केले. सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या उपक्रमाला अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रक्तदाते राजाभाऊ कोठारे आणि स्वयंसेवकांची उपस्थिती उल्लेखनीय ठरली. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.